कडकडीत उन्हामध्ये आपल्याला थंडगार खाण्याची इच्छा होते आणि थंडगार खाण्यासाठी आपण बाहेर न जाता घरच्या घरी तयार करू शकतो. आज तुम्हाला मी लस्सीची रेसिपी दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने एकदम घट्ट अशी मलाईदार लस्सी आपण तयार करूया सोप्या पद्धतीने. ती कशी बनवायची आपल्याला बाहेर जाण्याची गरज नाही, आपण घरच्या घरी तयार करू शकतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये आपण दही घेऊया. आधी आईस क्यूब घेऊया, थोडेसे आईस क्यूब घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता आपण दही टाकून घेऊया. हे मलाईदार दही घेतलेलं आहे घट्टसर असं, तुम्ही थोडं पातळ असलं ते सुद्धा घेऊ शकता. आणि आता एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठी साखर टाकू शकता. मी 2 ते 3 चम्मच पिठी साखर टाकून घेतलेली आहे यामध्ये. आणि आता ही लाकडी रवी घेतली आहे, त्याने आपण असा मस्त हे घुसळून घ्यायचं आहे. मिक्सरला अजिबात आपल्याला हे काढायचं नाही आहे, आपल्याला रवीनेच असं घुसळून घ्यायचं आहे. खूप छान प्रकारे आपण घरच्या घरी तयार करू शकतो, बाहेर जाण्याची गरज नाही. एकदम टेस्टी अशी ही लस्सी होते. तुम्हाला एवढी घट्ट नसेल आवडत तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध टाकू शकता. मला अशीच घट्ट आवडते, त्यामुळे मी दुधाचा वापर नाही केला आणि दहीसुद्धा घट्टच वापरलेला आहे. आता ही आपली लस्सी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मला थोडे दाणे दाणेच यामध्ये आवडतात. अशा प्रकारे आपलं ही घुसळून झालेलं आहे. आता आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊया. तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे मी घुसळून घेतलेला आहे. आईस क्यूब यामध्ये थोडेसे बाकी आहेत. थंडगार आपली लस्सी तयार झालेली आहे. आता एका ग्लासमध्ये आपण ही काढून घेऊया आणि थोडंसं असे दाणे दाणे तोंडामध्ये आले की खूप छान लागतात. आणि आता या ग्लासमध्ये काढल्यानंतर यावरती तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. आणि दुसऱ्या ग्लासमध्ये सुद्धा मी आता हे काढून घेते. खूप छान प्रकारे आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपीचे अपडेट येईल. अशा प्रकारे आपण आता ही लस्सी तयार करून झालेली आहे. लस्सी पिल्यामुळे पचनशक्ती सुधारते, हाडे मजबूत होतात, उष्णता कमी होते आणि वजन कमी होण्यास सुद्धा मदत होते. त्यामुळे आपण ही लस्सी पिली पाहिजे. उन्हाळ्यामध्ये थंडगार अशी पोटाला थंडावा देणारी आपली ही लस्सी आहे. तुम्ही ही आजची रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.